शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना नागपूर करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना उघडा करणाऱ्या देवेंद्र फडणवीस सरकारचा. शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांच्या कापसाला भाव, शेतकऱ्यांना पीक विमा, पीक विमा आमच्या.
वाशिम हिंगोलीवरून किसान बांधव अर्धनग्न अवस्थेमध्ये आपल्या मागण्या घेऊन मंत्रालयाकडे जात आहेत. मात्र त्यांना नवी मुंबईतील जुईनगर या ठिकाणी अडवलेलं आहे. नेमकं त्यांच्या मागण्या काय म- आहेत ते आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत अ, शेतकरी नेते तुपकर साहेब, आपण त्यांना विचारले. सर, नेमक्या मागण्या काय आहेत अ, शेतकऱ्यांच्या आणि त्यांना का अडवलं जाते?
खूप वाईट वाटतं आणि खंतही वाटते. हिंगोली वाशिमचे शेतकरी अर्धनग्न अवस्थेमध्ये आज मुंबईला आले. शेतकऱ्यांकडे भाड्याला पण पैसे नाही. हे शेतकरी मुंबईला आले सरकारला सांगायला की आमची अवस्था वाईट आहे, आत्महत्येच्या उंबरठ्यावर आम्ही आहोत. कर्जमाफीचं जे सरकारनं आश्वासन दिलं होतं ते पूर्ण केलं पाहिजे. सोयाबीनला आणि कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक दिला पाहिजे. पीक विम्याच्या हक्काची रक्कम राहिलेली ती दिली पाहिजे. या मागण्या घेऊन हे शेतकरी आले. सरकारने या शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्याव्यात. या भावना समजून घेऊन शेतकऱ्यांशी चर्चा करावी आणि सकारात्मक पावलं टाकून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं भलं करावं अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. सरकारनं तातडीने यांच्या भावना समजून घ्याव्या. आंदोलनासारखं आंदोलन नेहमी दडपतात तसं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सरकारनं करू नये अशी सरकारला माझी विनंती आहे.
शेतकऱ्यांकडून अनेकदा अशा तक्रारी होतात की जे काही नुकसान होतं त्याची अ, पंचनामा केला जातो, पण जेवढं नुकसान भरपाई मिळायला पाहिजे तितकी मिळत नाही.
ही गोष्ट खरी आहे की या विमा कंपन्या किंवा सरकारचे अधिकारी हे नुकसान कमी दाखवतात. जे जेन्युइन शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाईच मिळत नाही, कमी लोकांना मिळते. सगळ्या लोकांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ज्यांचं नुकसान झालं. याच्यामध्ये बदल सरकारने केला पाहिजे या धोरणामध्ये, अशी आमची मागणी आहे. आणि विमा कंपन्यांनी प्रचंड मोठा घोटाळा केलेला आहे. या हा या घोटाळ्याची चौकशी केली पाहिजे, याचं टेस्ट ऑडिट केलं पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी केलं.
नक्कीच आपल्यासोबत शेतकरी बांधव पण आहेत, आपण त्याच्यावर जाणून घेऊया की अ, तुम्हाला इथे अ, पोलिसांनी अडवलेलं आहे, पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, आम्ही महात्मा गांधीच्या विचारानं जात आहोत. सरकारनं आणि पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही आमच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहोत. आम्हाला आंदोलन करू द्यावं आणि आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचू द्यावा आणि सरकारनं आम्हाला कर्जमाफी देऊन, आम्हाला पीक विमा देऊन, आमचे रोजगार हमीचे कामं सुरळीत करून आणि वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून आम्हाला न्याय द्यावा, हीच अपेक्षा आहे. जर सरकारनं आंदोलन दडपवण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी आमच्यासोबत हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आमच्यावर गोळ्या जरी झाडल्या, आमच्या रक्ताचे पाट जरी वाहले, तरी हे आंदोलन आम्ही करणार आणि आमच्या भावना या सरकारपर्यंत आम्ही पोहोचवणार.
तिथे आपण पाहिलं की अ, शेतकरी बांधवांची मागणी हीच आहे की आम्ही महात्मा गांधीजींच्या पद्धतीने आंदोलन करत आहोत आणि आम्ही आमचा आवाज फक्त सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत, तर तो सरकारने आवाज ऐकावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी शेतकरी बांधवांकडून होती आहे. Navi Mumbai News Updateसाठी अनिश बाबर, वाशिम.